आत्मा मालिक. माझे नाव योगेश जामवानी. मी आपल्या संस्थेमध्ये कमीत कमी 14 वर्ष कंप्लीट होऊन आता 15 वर्ष माझं स्टार्ट झालेलं आहे. माझ्या वडिलांना अचानक एक 7 ते 8 दिवसांपूर्वी अटॅकचा प्रॉब्लेम आला. आम्ही घरी खूप घाबरून गेलो. तिथून अचानक धावपळ करत आम्ही जवळचं हॉस्पिटल निवडलं. कोपरगावला आल्यानंतर आम्हाला एक दीड दिवस प्रायव्हेट हॉस्पिटलमुळे इथं सुविधा भेटली आणि तिथून आम्हाला अचानक पुढच्या अँजिओग्राफी असेल, अँजिओप्लॅस्टीसाठी अनेक इतर हॉस्पिटलचा पर्याय सुचवला गेला होता. परंतु अचानक माझं बाबांची जी काही भक्ती आहे, त्याच्यामुळे बाबांचंच असं म्हणावं की त्यांनी मला हा साक्षात्कार केला की मला ह्या हॉस्पिटलमध्ये बोलून घेतलं आणि मी त्यानंतर इथं वडिलांना घेऊन आलो. माझ्या वडिलांना अचानक फार क्रिटिकल परिस्थितीमधून जावं लागत होतं, तरीही माझा सद्गुरूंवर जो काही विश्वास आहे त्या विश्वासाच्या रूपानं इथं आल्यानंतर मला एक दिवसात आपले नाशिकचे जे डॉक्टर येतात चिन्मय कुलकर्णी सर, त्यांचंही व्हिजिट खूप लवकर मला या ठिकाणी वडिलांसाठी प्राप्त झालं. आणि या सगळ्या गोष्टींतून त्यांची ग्राफी असेल, प्लास्टी असेल, योजनेअंतर्गत खूप छानरित्या पार पडली. आणि या सगळ्या गोष्टींमुळं हॉस्पिटलच्या सुविधा ज्या असतील किंवा इतर ज्या सगळ्या गोष्टी आहेत या खूप छान अशा स्टाफ वगैरे या ठिकाणी आम्हाला उपलब्ध झाल्या. आणि त्यातून माझ्या वडिलांचा जो आज या ठिकाणी पूर्णपणे या सगळ्या उपचारातून आज जी परिस्थिती आहे ती या स्टाफची आणि खरं म्हणजे सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादानं आज ते सुखरूप आहेत, हे मला खूप सांगून आनंद होतो आहे आपल्या सर्वांना. आत्मा मालिक.